वांद्री इथल्या संकेत पाताडेची एकाच वेळी कोल्हापूर आणि Thane Police दलात निवड. गावात ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत. एम एस एफ पंकज ठीक, सुवर्णपदक कराटेपटू मनस्वी मांजरेकरचाही सत्कार. संगमेश्वर तालुक्यातल्या वांद्री इथल्या संकेत सुनील पाताडे याची Thane Police आणि कोल्हापूर इथल्या सीआरपीएफ दलात निवड झाल्याकारणाने गावात सर्वत्र त्याचं कौतुक होत आहे. सोमवार नऊ सप्टेंबर रोजी त्याचं वांद्री इथे आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात जंगी मिरवणुकीने स्वागत करण्यात आलं. याचबरोबर गावातील पंकज रवींद्र ठीक याची महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स अर्थात एम एस एफ पदी निवड झाल्याबद्दल तसंच वांद्री येथील परंतु सध्या मुंबई स्थित असलेल्या मनस्वी संदीप मांजरेकर हिनेही राष्ट्रीय खेळ आणि कराटे संघ मुंबई उपनगर यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धेत सुवर्णपदक आणि कांस्य पदक पटकावल्याबद्दल आणि पुणे इथे होणाऱ्या महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल या तिघांचं ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणुकीने जंगी स्वागत करण्यात आलं. या सत्काराच्या वेळी गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावकर, मानकरी, मुंबई ग्रामस्थ मंडळ तसंच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध मान्यवर, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संकेत, मनस्वी आणि पंकज यांचा कुटुंबियांसह शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संकेत आणि पंकज यांना या पदापर्यंत पोहोचवण्यात आणि सतत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेल्या अभिषेक मयेकर यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. उपस्थित विविध मान्यवरांचाही पुष्पगुच्छ देऊन यावेळी सन्मान करण्यात आला. या सत्काराच्या प्रसंगी संकेत याने बोलताना या पदापर्यंत आपण आपल्या आई वडील आणि आजी आजोबांच्या सहकार्यामुळे आणि पाठिंब्यामुळेच पोहोचलो असं आवर्जून सांगितलं.
धन्यवाद सर्व ग्रामस्थ मंडळांनी, बंधू भगिनी. आज तुम्ही सर्वजण इथे आमच्या कौतुकासाठी एकत्र आलात, आमचा सत्कार केलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. आजचा दिवस माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण कारण दोन हजार वीस पासून सुरू झालेला प्रवास हा यावर्षी येऊन पूर्ण झाला आहे. जे स्वप्न बघितलं होतं ते पूर्ण झालंय, ध्येय अजून बाकी आहे. दोन हजार वीस ला पंकज सोबत, म्हणजे पंकज आधीपासून तयारी करत होता, त्याच्यासोबत आणि बाळदादाच्या मदतीने घरी घरापासून लांब म्हणजे साखरपा येथे जाऊन Police भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये एक वर्ष मेहनत घेतली, अभ्यास केला, फिजिकलचं ट्रेनिंग घेतलं.
आधीपासून सर्व सोपं वाटत होतं, म्हणजे होऊन जाईल, सर्व काही नीट होईल. पण त्या वर्षी काही भरती लागली नाही. एक वर्ष तसंच निघून गेलं. त्यानंतर बारावी कंप्लीट होती, कॉलेज बाकी होतं. मग विचार केला की अकॅडमी सोडून आपण थोडं शैक्षणिक क्षेत्राकडे लक्ष देऊया, म्हणून कॉलेज जॉईन केलं. पण कॉलेज जॉईन करून सुद्धा Police भरतीची तयारी थांबवली नव्हती. त्यामध्ये नेहमी नेहमीच सातत्य होतं व ते जे आपलं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याची इच्छा मनात होती. त्यामुळे ती मेहनत चालूच होती. अगदी सकाळी कॉलेज करायचं, संध्याकाळी फिजिकलला कॉलेजच्याच ग्राउंडवरती जायचं, घरी आल्यानंतर कॉलेजचा काही अभ्यास असेल तो आवरायचा, त्यानंतर रात्रभर Police भरतीचा अभ्यास करायचा, परत सकाळी लवकर उठून कॉलेजला जायचं. असा दोन वर्ष दिनक्रम चालू होता, पण भरतीचा काही पत्ता नव्हता. दोन हजार बावीस मध्ये वर्षाच्या अखेरीस भरतीची म्हणजे भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली. तेव्हापासून थोडा म्हणजे थोडे थोडा जोर लावला की आता भरती लागले, थोडा अभ्यास करायला हवा आणि पूर्णपणे लक्ष भरतीकडे केंद्रित केलं. थोडा त्यामुळे थोडा कॉलेजकडे दुर्लक्ष झालं माझं, पण तरी सुद्धा सगळं सांभाळून घेतलं. त्या भरतीमध्ये कुठेतरी स्वतःच कमी पडलो म्हणून एक दोन मार्कांनी, म्हणजे मुंबईला म्हणा किंवा कोल्हापूरला म्हणा, एक दोन मार्कांनी स्वतःच राहिलो. त्याचं खूप वाईट वाटलं, म्हणजे थोडं खच्चीकरण पण झालं होतं. पण मम्मी पप्पा असतील किंवा बाळूदा असेल, तो खंबीरपणे माझ्या मागे उभा होता. त्याने मला सांगितलं होतं की ही भरती नाही तर पुढची भरती नक्की येईल, पण जोपर्यंत होत नाहीस तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी कोणतीही मदत होऊ लागेल तुला, कधीही कोणतीही मदत लागली तर तुझ्या मागे उभा आहे. अगदी मम्मी पप्पांनी सांगितलं होतं की तू तुला जे करायचं ते कर, आम्ही आहोत तुझ्या पाठीमागे, कसला टेन्शन घ्यायचं नाही घरी. अगदी मार्चमध्ये कोल्हापूरला जाताना पप्पांच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं. माझा पाय निघत नव्हता घरातून, पण पप्पांनी स्वतः सांगितलं की तू जा, भरती लागते, प्रॅक्टिस कर आणि नीट अभ्यास कर, माझी काळजी करू नको म्हणून. माझं नशीब चांगलं आणि स्वामींची कृपा की मागच्या भरतीमध्ये माझं काम झालं नाही. आशा सोडली नव्हती, इच्छा दाट होती आणि स्वामींच्या कृपेने नवीन भरती लगेच प्रसिद्ध झाली आणि ठरवलं की ह्या भरतीमध्ये व्हायचंच, काय असेल तो जोर लावायचा, जी मेहनत आहे ती यावेळीच घ्यायची, पुढच्या वेळेला थांबायचं नाही.
मग कोल्हापूरला गेलो, तिथे क्लास लावले. हळदकर सर म्हणून होते, त्यांनी शैक्षणिक मार्गदर्शन केलं व कापसे सर म्हणून होते, ते सिंधुदुर्ग Police आहेत, त्यांनी फिजिकलचं मार्गदर्शन केलं. आणि कोल्हापूरचा म्हणजे सशस्त्र सीमा सशस्त्र Police दल तिथे भरतीला गेलो. फिजिकलला शंभरपैकी पंच्याण्णव मार्क पडले व पेपरला अठ्ठ्याऐंशी, तिथेही निवड झालेली. पण मला ते नको होतं, मला ठाण्याला जिल्हा पोलीसची पोस्ट काढायची होती, त्यामुळे अभ्यास बंद केला नाही व सातत्य ठेवलं. त्यानंतर ठाण्याला भरतीसाठी गेलो, तिथे पन्नासपैकी पंचेचाळीस पडले व पेपरला शंभरपैकी ब्याण्णव पडले. तरीसुद्धा मनात भीती होती की कारण स्पर्धा खूप जास्त होती, ठाण्यासारख्या शहराला स्पर्धा खूप जास्त असते आणि मनातून भीती होती की होईल की नाही, होईल की नाही. बाबादा अगदी शेवटपर्यंत सांगत होता की झालंय झालंय तुझं झालंय, पण मला विश्वास नव्हता बसत की होईल की नाही, होईल की नाही. खूप वाट बघितली, अगदी पंधरा वीस दिवस झाले होते, काही रिझल्ट लागत नव्हता. मी थोडं तर म्हटलं तर आशा अशी आशा सोडूनच दिली होती की तिकडे होईल म्हणून, पण लागला शेवटी रिझल्ट. त्यानेच कॉल करून मला सांगितलं की तुझा असा असा रिझल्ट लागलाय, पास झालास म्हणून. त्यावेळी जो आनंद झाला होता तो सगळ्यात जास्त, म्हणजे आजपर्यंत कधी आनंद झालाय तो त्यावेळी झाला होता. मम्मी पप्पांना कॉल करताना सुद्धा खूप आनंद होत होता, कारण त्यांनी जो पाठिंबा दाखवला होता, विश्वास दाखवला होता, त्याचं कुठेतरी आज सार्थक झालं होतं. आणि एक सांगायचं होतं, कोल्हापूरचे सर आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की यशाला खूप भागीदार असतात, पण अपयशाचा वारस कोणीच नसतो. तर मला आवर्जून सांगायचं आहे की जेव्हा अपयश आलं होतं त्यावेळेला माझ्यासोबत बालूदा माझ्यासोबत खंबीरपणे उभा होता आणि त्याने जी मदत केली त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्याला त्याचा आभार नाही मानणार मी, पण त्याचे जे उपकार आहेत ते आयुष्यभर विसरणार नाही. Thank you. पुन्हा एकदा सर्वजण आमच्या सर्वांसाठी एकत्र आलात आणि आमचं कौतुक केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.